आता आपण करणार आहोत अवयव ध्यान, म्हणजेच आपल्या संपूर्ण शरीराला शिथिल करणार. शरीरावर असणारा ताण आणि मनावरचा ताण संपूर्ण आता आपण ओंकाराच्या ध्यानामध्ये काढून टाकत आहोत. शरीरावरचा ताण आहे तो आता शिथिलीकरणामध्ये पूर्णपणे निघून जाणार आहे. डोळे मिटलेले, लक्ष आपल्या आज्ञाचक्रावरती म्हणजेच दोन्ही भुवयांच्या मध्यभागावरती केंद्रित करा. आपलं संपूर्ण आज्ञाचक्र आहे आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश म्हणजे संपूर्ण कपाळ, डोळे, डोळ्यांच्या पापण्या, भुवया, बुबुळं चे स्नायू, दोन्ही दातांचे जबडे, दातांमध्ये अडकलेली जीभ, त्याच्यावर सुद्धा ताण.